नमस्कार मित्रांनो, तर आपल्या फार्मवरील शेळी चाललेली आहे आता शेवगावला. हा बघा केवढ्या मापाची शेळी आहे, फक्त आणि फक्त 16,500 रुपयात देऊन टाकली दादाला फक्त. आता ही बघू शकता, मोठ्या मापाची शेळी देत आहे आपण, काही विषय नाही. बघू शकता, एक नंबर. माप खूप मोठं आहे, आता तुमच्या लक्षात येतं का नाही माहीत नाही, पण शेळी एक नंबर आहे मित्रांनो. बघू शकता. बाकीच्या अजून शेळ्या बाकी आहेत, लवकरात लवकर संपर्क करा. हा डॉन कमराच्या वरती शेळी
परत यावं लागेल आता.
यावाच लागेल. 16,500 गाभण शेळी तुम्हाला देऊ राहिलो म्हणजे तुम्ही याशान.
हेर.
तुमचं गाव कोणतं आहे एक्झॅक्ट?
आखतवाडी.
आखतवाडी.
हा.
आखतवाडा,
कुडगाव फाटा.
कुडगाव फाटा, तालुका शेवगाव येतो का? जिल्हा छत्रपती संभाजीनगर, आपला अहिल्यानगर.
नाही नाही,
बरोबर.
नाही ते दाखवा लागेल.
काय एकच बकरी आहे
नाही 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 नाही, काय गरज नाही त्याची, काय लय जनावर थोडीच आहे.
हे, गबळ फेका नाही का वाटलं. वा वा. संदीप भाऊ, जनावर आवडला ना?
हा, एकदम भारी.
कस काय शेळी आहे ना?
हा, व्यवहार एकदम म्हणजे काही अजिबात जास्त फेकाफेकी नाही, काही नाही, एकदम व्यवस्थितच झालं.
व्यवहार कसा वाटला? बघू शकता, MH 14 नगर. नाही तर माणसानं फेकाफेकीची व्यवहार करतो काय रंधे बाया जवळचे लोक बोलून. अजिबात नाही मित्रांनो, शेळ्या भरपूर आहेत आणि स्वस्त दामात आहे. गाभण शेळ्या 16,500ला कोण नाही देत. जा घेऊन. हाय नवीन माणूस तर लुटार नवीन माणसाला. या शेळ्या घेऊन जा. चालतंय मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. नमस्कार मित्रांनो, आपल्या फार्मवरील एक शेळी दादाला दिलेली आहे, संदीप भाऊला. नमस्कार संदीप भाऊ.
नमस्कार.
तर कशी घेतली आता शेळी?
ही 16,500.
मित्रांनो बघू शकता, 16,500 रुपयाला आपण ही शेळी संदीप भाऊ दिलेली. बरं संदीप भाऊ, आपला एक सौदा झाला होता मागं पाठीचा, काय अडचण होती तुम्हाला?
अडचण ते दवाखान्याची अडचण होती.
संदीप भाऊला आपण त्या पाठी दिल्या होत्या मित्रांनो, नंतर आमचा कॅन्सल झाला सौदा आणि त्याच्यानंतर त्या पाठी आपण नगरला दिल्या आपल्या जाधव साहेबांना, रमेश सरांना.
हां,
तर आता बघू शकता, संदीप भाऊला माझ्या म्हणजे पारखीची शेळी त्यांना दिलेली आहे. एक नंबर शेळी गॅरंटीची, तिला काही अडचण येणार नाही, याचीसुद्धा गॅरंटी राहील. आता फक्त त्यांनी व्यवस्थित सांभाळणे, हां, खाऊ पिऊ घातलं तर जनावर बनतं. आणि खूप मोठ्या मापाची शेळी मित्रांनो, 16,500त तर कोणाकडेच भेटत नाही. पण आपल्याला कसं फक्त आपलं गिऱ्हाईक जपायचं आहे. त्यांनी फक्त डायरेक्ट मागितली 16,000ला आणि 16,500 रुपयाला त्यांना शेळी ही दिलेली आहे. बघू शकता शेळी, सोडा बरं तिला एक मिनिट. बघू शकता मित्रांनो, आता ही सध्या 1.5-2 महिन्याची गाभण असेल मित्रांनो. पण आता त्यांना खाटी म्हणून देतोय मी. त्यांना म्हणलं गाभण निघली तर तुमच्या भरोशाना त्यांच्याकडे बोकड आहे, ते म्हणे चालते आम्हाला, काही अडचण नाही. चालतं मित्रांनो, लव you, bye bye. शेळी मोठ्या मापाची आहे.